पुण्‍यातील उद्योजकाला एक्केचाळीस लाख रूपयांचा गंडा, फायनान्‍सचे आमिष दाखवून लाखोंची लूट, महाडच्या ठकसेनाविरोधात गुन्हा दाखल. कल्पेश पांगारे याने केली अनेकांची फसवणूक. प्रकल्पाकरिता तीस कोटी रुपयांचे फायनान्स मिळवून देतो असे आमिष दाखवून पुण्यातील उद्योजकाकडून एक्केचाळीस लाख रुपये लाटणाऱ्या ठकसेनाविरोधात महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील दिगंबर जोशी यांच्या पुष्पगंगा प्रकल्पाचे काम सुरू होते. त्यासाठी त्यांना आर्थिक गरज होती. यावेळी कल्पेश बाबू पांगारे यांनी त्यांना तीस कोटी रुपयांचे फायनान्स मिळवून देतो असे आमिष दाखवले. या कामासाठी प्रोसेसिंग फीच्या दीड टक्का म्हणजेच पंचेचाळीस लाख रुपये रकमेची मागणी केली. दिगंबर जोशी यांनी पांगारे याला एक्केचाळीस लाख रुपये दिले, परंतु ही रक्कम त्याने परत केली नाही. जोशी यांनी वेळोवेळी त्याच्याकडे या रकमेची मागणी केली, परंतु पैसे काही दिले नाहीत. उलट शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी दिगंबर जोशी यांनी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी कल्पेश पांगारे विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. पोलीस उपनिरीक्षक कापडेकर या गुन्ह्याचा तपास करीत आहे. दरम्यान कल्पेश पांगारे यांनी आणखी काही जणांची अशाच प्रकारे फसवणूक केली असल्याची बाब समोर आली आहे. ज्यांच्या कुणाची फसवणूक झाली असेल त्यांनी महाड एमआयडी एमआयडीसी पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.